काळजी घ्या सगळ्यांनी. कॅमेऱ्याची पण काळजी घ्या तुमची.
चाललास तू नाही? मी काय बोलतो, दिवस भरला तुझा सकाळपासून आतापर्यंत.
चालू झाली ना आता दिवस.
किती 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 मजुरी किती आली तुझी?
पाचशे रुपये चारशे नव्याण्णव.
ते एकशे अकरा रुपये मायनस करून घ्या आणि वाटेक लागतो, येऊ नको परत समजलं ना. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं YouTube channel Omkar official YouTube चॅनलवरती. Welcome to blog. आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा दहा आणि घरी आलो ऑफिसवरून आणि आत्ता जायचा शेड्यूल आहे म्हणजे तो recording ला जायचं. ॲक्च्युली माझ्या सुद्धा लक्षात नव्हता. काल रात्री आशिषचा फोन आला की उद्या recording चा सेक्शन आहे. खरोखर मी विसरलेलो, आई शपथ विसरलेलो. ॲक्च्युली घड्यामध्ये डेट म्हणजे मी शनिवारी रविवारी बघितला, डेट पंधरा तारीख होती, पण माझ्या घड्यामध्ये अपडेट नव्हता झालेला. तर थोडं झालं मिसमॅच. रिमाइंडरसुद्धा लावला नव्हता की recording चा सेक्शन आहे. शोचा असेल तर कसं समजून जातो थोडं, बट recording चा सेक्शन असेल तर इम्पॉर्टंट असतो, कारण की स्टुडिओज बुक करावे लागतात, टाईम बुक करावा लागतो. वेळेला शेवटी महत्त्व बोलतात ना, इथे कळतं थोडा. शोजला काय थोडा लेट पोचलं किंवा काय असं तरी चालून जातं, पण recording ला नाही, टाईम टू टाईम जावं लागतं, कारण की प्रत्येक तासाचा चार्जेस हा द्यावा लागत असतो स्टुडिओमध्ये सुद्धा. एका तासाचा चार्जेस असतो, जे काय असेल तो असेल, प्रत्येक स्टुडिओचा असतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे टायमाला व्हॅल्यू खूप आहे तिथे. तर सकाळी सव्वा दहा वाजलेत, मला साडे अकरापर्यंत अकरापर्यंत पोहोचायचं आहे. आणि आज अरविंद दादाच्या स्टुडिओमध्ये चालले. अरविंद बाईत, बाईत म्हणजे आपलेच बाकी म्हणू शकता, रत्नागिरीचा आहे अरविंद दादा. त्याच्या स्टुडिओमध्ये जायचं, तिकडे आहे recording चं सेक्शन आज. आणि कुठंतरी गीत आहे साईबाबांचं त्याच्यावरती, कारण बोललो ना आता सध्या आमचं म्हणजे साईच्या पालखीचं सीझन आलेलं आहे, त्याच्यामुळे जायचं. आणि कुठल्या असं गाणं आहे ते मलासुद्धा फिफ्टी पर्सेंट माहिती आहे, पूर्णसुद्धा माहिती नाही. आणि आपण ते सांगू शकत नाही मी तुम्हाला की कुठला गाणं आहे काय, कारण की ते थोडं सिक्रेट ठेवावं लागतं. कारण की नंतर अल्बम जेव्हा रिलीज होईल तेव्हा आपल्या चॅनल त्याची लिंक येईल खाली ॲटोमॅटिकली आपल्या व्हिडिओवरती. सो आता योगीला भेटतो. योगी आहे कीबोर्डला, योगीचं कीबोर्डचं काम आहे. आशिष आहे ढोलकीला. अजून बघूया कोण कोण येतं आहे काय आहे हे. चला तर जाऊया स्टुडिओमध्ये. आता काय रस्त्यामध्ये ब्लॉग नाही करत आहे, योगीला भेटतो जाऊन आणि मग डायरेक्टली भेटतो स्टुडिओमध्ये. आणि आपला ऑक्टोबरसुद्धा दिगंबर नाही आहे, दिगंबर गेला कामावरती. आपला ऑक्टोबरसुद्धा आणि रात्री ते आणून ठेवला घरी. म्हटलं आता आता जाऊन म्हटलं थोडा डेटा आता बघू काय कसं काम होतं आहे काय, त्याच्यावरही डिपेंड आहे थोडा. चला मंडळी, स्टे ट्यूनला लास्टपर्यंत. ब्लॉग आवडले तर like, comment, share and subscribe आपल्या चॅनलला करा. चला असा कसा का सीन, मी recording ला जातो आहे स्टुडिओमध्ये, लेट होईल. ॲक्च्युली सीन कसं आहे माहिती आहे काय, आई नाही ना घरी, आई गेले बाहेर बैठकीला गेले आहे, तर आईची तर माझी गाठभेट होणार नाही. आणि ती आता मी घरी नाही तर ती वाट बघत बसेल की हा कुठे गेला आहे काय, कारण कॉल तिकडून लागेल कधी, ती येईल तेव्हा नाही येईल. स्टुडिओमध्ये नेटवर्कसुद्धा नसतं, त्याच्यामुळे सो म्हटलं तिच्यासाठी आता हे नवीन ऑप्शन मी शोधला आहे. आणि कधी कधी होतं तसं मिसमॅच होता, त्याच्यामुळे मी आता टीप लिहून ठेवले की मी recording ला झालं म्हणजे जेवायची काय वाट बघू नको. सध्या आमच्या आईला थोडं असं हे होतं, म्हणजे मी कुठे बाहेर बिहेर गेलो की तिच्या लक्षात राहत नाही की हा सांगून गेलेला की नव्हता गेलेला. मग परत विस म्हणजे मग आल्यावरती माझी धावपळ असते, नेहमी बिझी शेड्यूल असतं. ॲक्च्युली घरातल्यांना मी कधी टाईम देत नाही असं माझ्या बिझी शेड्यूलमध्ये. हे शोज ऑफिसवरून कधी शोज कधी ते youtube त्या गोष्टीमध्ये, त्याच्यामुळे असं मी आता नवीन ऑप्शन शोधून काढला. आईचं त्याची टीप लिहून ठेवली. आता मी recording ला चाललं आहे, मला यायला लेट होईल, म्हणजे ती काय आता माझी वाट बघत असणार लेटमध्ये समजून जाईल की हा संध्याकाळी डायरेक्टली येणार. सो चला निघतो स्टुडिओला जायला. चला मंडळी, योगीसुद्धा आला कीबोर्ड घेऊन आणि आता निघाला स्टुडिओमध्ये जायला. भांडूची आई साई आ चला मंडळी, फायनली पोचलेला आहे स्टुडिओला आणि आतमध्ये आमचा भाऊ वडापाव वाट बघतोय. गणेशा फोन आलेला, भाऊ वडापाव आणला, लवकर या. चला जातो स्टुडिओमध्ये, बघूया काय काम काय आहे, काय किती काय करायचं आहे. भरपूर दिवसांनी सकाळचं ऊन घेतोय, सकाळचं ऊन नाही घेत मी कधी. डॉक्टरसुद्धा बोलला जरा सकाळचं ऊन बिन घेत जा जरा, अंगावरती ऊन पडत नाही त्याच्यामुळे. चला जाऊया. जीव लावा पोरीला. भाऊ वडापाव संपवला ना माझ्यासाठी तुम्ही.
अरे शालू झोका दे मीना.
अरे गो, नमस्कार दादा.
बस.
काय काय राजा करंजी अशी दे, काय मजाक नको.
अशी दे ताट भरून शंकर पाळी दे डर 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 डर.
असं गाणं आहे कुठलं?
भाऊ कदम भाई.
अच्छा भाऊ कदम ना, ते आपण नाही बघत, आपण एम एच एफ बघतो फक्त. पावंतरीचे अळ वाजवते.
नको घरी जा बोलेल भाई, उठ.
अरे उभे कुठे गेला?
अरे नमस्कार काका.
कोण आहे? अच्छा
ऐकव मला, विसरलो मी तो काय आवाज आला ढोलकी.
अच्छा एंड आहे ना, एंड आहे ना. हा नाही तो कत मार, कत येतो ना आपला कत.
हा.
नाही थाप तिकडे थाप. हा थाप आणि हा ता हा टाक दागिने दागिने.
फक्त थाप देऊ इकडे. हा एकच ना.
हा बस.
वा.
ढोलकी तुला अशीच मारायचे चांगले तुला तुम्ही. काय
मेरे डोल
बैलाचे घुंगरू नाही आणले? बैलाचे घुंगरू
बैल घुंगरू बाई नको, बैल घुंगरांचा नाद नको.
बैल बैल चारा सोडलाय ना. आटीशी हे बघा ना किती आहे, त्याच्या बोटाला ना लागलंय, सुजलंय.
बाई कसला बोट सुजलाय बघ, हा तो थरथरतोय बघ.
कोणी कोणावर का झालं एकदम ते थरथरतोय, तरी पण भाई recording वाजवतोय.
भाई आपलं वाक्य आहे, अभिमान वाटेल नाही चुरचुरेल पण अभिमान वाटेल, अभिमान वाटेल.
हा हे वाक्य आमचं फिक्स आहे. चला घ्या घ्या घुंगरू घ्या, घुंगरू बैलाचे घुंगरू घ्या.
मला अजिबात विचारायचं नाही मी काय आलो काय
गाण्याचं लग्न गाण्या काय काजू कतरी वाटता काय रे?
खायचं तर खा, नाही त्याने फोन ठेवून.
नाही तो ते शिव्या घातलं तरी चालेल. तू ट्रेनमध्ये पण बोललेलास ना?
हो.
ट्रेनमध्ये तुझ्या आईशी लाडू दिले होते, खरं सांग आता.
होय.
मी ट्रेनमध्ये लाडू नाही विचारलं, पेढे नाही लाडू होते.
लाडू.
काय
काजू कतरी नाही, आखीची आखी उचल.
मग काय आहे काय
काय आहे?
कोणती पेढे फक्त माप त्याला दे- दे- काजू दिलं.
कसं आहे, चांगलं आहे?
ठेवून दे, जेवल्यावर खातो मी.
कोणी उचललं?
त्या डेअरीवाल्याकडे आणलं, त्या डेअरीवाल्याकडे आणलं ना जनसेवावाला.
यांची अपेक्षा बघ, जेवला खातो नाही.
आता काय चांगलं वाटत तर चालेल.
एकदा ऐकव ना मला फक्त पहिल्यापासून. झालं तुझं बॅलन्सिंग.
बॅलन्स कुठं
एवढ्यात काय मजा घेतोय?
एवढाच बॅलन्स.
दिवस घेईन पूर्ण. भांडूचं काम, हा हा भांडूचं काम आहे.
तर सांग ना, तुम्ही बसून राहा सगळे मग. ना का तुम्ही
हा ना,
एवढा फास्ट
हा
बसून राहा सगळे.
तेच ना, एवढं फास्ट जातं बघ ना.
मजा येणार नाही काम करायला. मला मूड येत नाही, काम मोठं आहे, दिसायला पाहिजे मूड.
काम खूप मोठं आहे त्याच्यामुळे. अरे डाळ कशी हलवते अशी?
फोडू काय डायरेक्ट?
अरे ते डाळ कशी फोडतो दाखव दाखव, डाळ कशी फोडतो जसं शेखर सारखी हलव माझी बाबा.
पुढं
हा फोडायची डाळ कशी फोडतो दाखव ना, दाखव दाखव दाखव.
फोडू काय?
अशी नाही, अरे तू हलवतोस ना मग शेखर शेखर. अच्छा का डाळ मिक्स होते काय?
ढवळते ना अजून.
अच्छा कागद मारायची गरज नाही ना?
त्याची दात तगडेच वाटते.
अरे भाई हे काय तुझं काय
तू चुकून सुटला ना.
भाई पिचकारी डायरेक्ट. चला जेवण आलेलं आहे.
पिचकारी नाही, अभिषेक, डाळीचा अभिषेक, डाळीचा अभिषेक डायरेक्ट.
कसलं?
तुला पता डाळीचं तो भेटलाय.
अरे मला भात घ्यायचा आहे भावा. ही तू काय आहे, तुझं काय चाललंय?
वत वत
वत काय वत, मेला झोपायचं नाही मला. हा
वादक असल्याचा हा फायदा आहे
नाही
वा
भाई, बिंदास जेवू
इकडे
वा वा.
शकतो.
ती डाळ आता वरती त्याला दे, नंतर शेवट राहील तर मी घेईन.
थोडासा, एकदम थोडीशी.
बघून ये पहिला तू.
अगा गा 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 गा.
बस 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 बस.
अरे डाळ,
अरे भाजी आहे बाला इकडं. अरे बस, नको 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 नको.
हे काय लटकतंय?
हे कर ना, असं हे कर दे.
सो मंडळी आत्ता जेवण झालंय, दुपारचे वाजले. कुठे गेला गाड्या, कुठे गेला? घडी किती रे, घडी किती रे? तीन वाजले. ती तीन वाजता दुपारचं आता जेवण झालेलं आहे आणि आता माझं सेक्शन पूर्ण झालेलं आहे.
अरे.
आता आशिषचं पण झालं, आता फायनल काम बाकी आहे ते म्हणजे योगीचं. आणि आता भाई साहेब का काम जेवण झालं, आता हे काम पूर्ण कीबोर्डचं होणार, मग पुन्हा एकदा मेन सिंगरचं काम होईल. अजून काय कोरस ना, अजून कोरस म्हणजे एक गाणं करायला किती घासा लागते बघितली ना, त्यात आशिषच्या बोटाला <laughs> लागलंय तरी सुद्धा तरी आज वाजवलंय.
हम्म.
मला सुद्धा भरपूर दिवसाने स्टिक वर्क थोडं गॅप पडल्यामुळे थोडं आता शो चालून थोडं होत आहे, पण थोडं कमी आहे अजून सुद्धा. मला प्रॅक्टिसची गरज आहे, पण टाईम भेटत नाही, थोडा इश्यू चाललाय. बघू आता प्रॅक्टिस थोडी वाढवायची अजून, आता शो असल्यामुळे थोडं चालत आहे. चला योगीचा टेक होईल, त्यानंतर बघू आता काय पुढचं पुढचा प्लॅन. सॉरी पण गाणं ऐकू शकत नाही आम्ही कोणाला, कारण की हे गाणं रिलीज होईल तेव्हा मी पुन्हा एकदा त्याचा ब्लॉग टाकेन, किंवा त्या ठिकाणी मी असेन जेव्हा हे गाणं वाजत असेल तेव्हा मी त्या ठिकाणी मी असेल तेव्हा हे गाणं बिंदास माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला भेटेल. म्हणजे एकशे टक्का मी तुम्हाला सांगू शकतो. आणि ते दिवस काही लांबच नाहीत, खूप जवळ आहेत. सो चला आज योगीचा टेक होऊन दे. अरविंद दादा सुद्धा गेला बाहेर. चला, आणि बाहेर थोडे गेस्ट आलेत तर ते त्यांचं सर्व बोलणं चालू आहे, आम्ही थोडं आतमध्ये बसलो आहे. चला
हा हा पाहिजे ट्रॅक आहे. आता बघ ट्रम्पेटचेच फक्त वाजव ना डेटी.
पा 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 एवढंच पाहिजे ना आपल्याला.
असतो
ओके.
डेटी घेऊ.
चलो टेक पटापट पटापट पटापट.
गाड्या का एक त्याच्यातच डेटिंगमध्ये
चालेल. बस झाला तो. बस.
डेटिंगमध्ये तो बेसवाला घेऊ का?
तो वाजवलेला डी मध्ये पहिला वाजवलेला आहे.
हम्म, कसं हम्म, वाजवला पण त्याला बघ.
चालेल ना?
घेऊ का?
बोलतोय जास्त बोलतो.
ठीक आहे, दुसरा काय?
गुरुजी, ते कसं माहिती आहे, मनासारखं काम होत नाही ना तोपर्यंत काय चैन पडत नाही ना अशी मनाला.
तो एवढं चालेल रे.
जेवण झालेलं आहे, झोपेची गरज आहे.
लांब लांब लेट, डायरेक्ट लांब लेट. आता काय करा नाही माझा.
भरतोय, वाजवतोय.
काय करू बघ, बरोबर वाटतं का?
बस झाला एवढी लेवल.
अजून काय आहे त्याच्यामध्ये दुसरं?
मग तो लेफ्ट राईट टाकला त्यांच्यावाला तो.
बरोबर बोललो ना जवळ स.
ऐकू ऐकू
दुःख दर्द पीडा
हा एक घेऊन ठेव.
तो त्याला मर्ज होऊन झाला.
हा ठीक आहे.
आता पुढचा स्ट्रोकचं पार्ट वाजवून घेतोय.
काय बोलतो, बँजो तो
बँजो वाजव ना, बँजो वाजव.
हे हलद आहे, बजाव बजाव. हे तू कधी करतो लग्न?
पोरं त्या उद्देशाने असतात.
ते सोडून काय पण बोल
भाई आमचे नंबर लागतात मग.
भाई. तुमचं झाल्यानंतर
हळदीवाले जास्त बरोबर, जास्त करून
हा
अच्छा, आमचे झाल्यानंतर काय?
हळदीवाले जास्त.
नाही काय?
पहिलं काय खड्ड्यात पडायचे तुम्ही पडा.
ते ऐकव जरा. टरडंग काय आहे ते? ओके.
हा, हे आपल्या गाण्याचे गीतकार, संगीतकार उत्कृष्ट
हा हा काय हा
बॅग देतो त्याला, बॅग
स्वप्नील दादा गोसावी.
अच्छा, म्हणजे म्हणजे आज आपण यांचं गाणं वाजवलेलं आहे.
Yes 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 yes.
okay, आपण यांचं गाणं, हे यांनी गायलेलं गाणं आपण आज वाजवलेलं आहे.
काय होतं?
तिकडे
तुम्ही शब्दाचा अनर्थ करताय खरोखर.
म्हणजे आमचं गणपतीचं गाणं, नवरात्रीचं गाणं आणि अशी बरीच गाणी आजपर्यंत त्यांनी केली आहेत, त्यापैकीच एक गाणं.
मस्त मस्त, नाही आवडलं. आता ब्लॉग मध्ये ते आपण ऐकू शकत नाही थोडं, आपण रिलीज
बरोबर आहे, नक्की ऐकू.
डन.
Filter coffee, filter coffee.
अरे मी इथे धुळीतून आली ना, मला लगेच कसं तरी झालं एकदम.
फक्त फिल्टरवर तू करून आम्हाला घ्यायचं. आरती रुमाल ठेवते फिल्टरवर.
छान असते रे.
गोड
कोण अंकिता ऐकलं का?
अंकिता कायच नाही, कृतिकाची कॉम्पिटिशन नाही.
भाई, आजीची कॉम्पिटिशन ना, आजी भाई कॉम्पिटिशन नाही करून करू शकत भाई बाप.
कृतिकाची कॉम्पिटिशन नाही, आरतीची कॉम्पिटिशन.
चलो.
ए चले, टेक टेक टेक.
सरते मी.
ही यांची recording चालू आहे आणि त्यांची झोपून आणि तुम्हाला काय चालला आता काळजी घ्या सगळ्यांनी, कॅमेऱ्याची पण
आता दुसरी जागा दादा.
चाललास तू नाही?
काळजी घ्या तुमची.
मी काय बोलतो, दिवस भरला तुझा सकाळपासून आतापर्यंत.
आता चालू झाली ना आता दिवस पाचशे रुपये चारशे नव्याण्णव.
किती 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 मजुरी किती आली तुझी? ते एकशे अकरा रुपये मायनस करून घ्या आणि वाटेक लागतो, येऊ नको परत आम्हाला. पॅकअप ना भाई.
भाई किती वाजले होता?
रात्रीचे सात वीस झालेत.
सात वीस, साडेसातच्या आत घरात.
सकाळी तू साडेदहाला आणलेला स्टुडिओमध्ये, रात्रीचे वाजलेत बघ येते.
साडे दहा.
चला अरुण दादा, धन्यवाद, भेटू पुन्हा एकदा. मजा आली.
चला चला,
कुठे जायचंय?
आता भाई घरी, आता झोपायचं आहे.
घरी जा, वाट बघते आईस.
हाऊस वाट बघता.
चला मंडळी, फायनली काम संपलेलं आहे.
आठ वाजता
सकाळी साडेदहाला स्टुडिओमध्ये आलेलं, आता सात वीसला काम संपलं आणि आता डायरेक्ट ऑफिस.
चार्जर घेतलं मी, माऊस घेतला,
नो काय तुमचं काय ऑफिस काय?
नो ब्रेक.
चार्जर आणि लॅपटॉप आणलेला ना ऑफिस.
अच्छा, हे पाचवीला बुजलेले कामं कलाकार लोकांच्या, म्हणून असं आहे ते. चला स्टेटून. चला धन्यवाद, धन्यवाद.
हाय,
मजा आली काम करायला आम्हाला तुमच्यासोबत असंच.
गीतकार स्वप्नील गोसावी.
येस, त्यांचं इंट्रोडक्शन झालं ना मागाशी.
Thank you. तुमच्या बरोबर काम करताना खरंच खूप मजा आली.
खूप मजा आली.
खूप खूप आज आजचा असं काम असं कुठेतरी असं याचा जरी फायनल रिपोर्ट आला ना, काम सार्थकी लागलं का वाटणार.
याच्या पुढे सुद्धा याच्या पुढे सुद्धा भरपूर काम करू आपण.
बाबांची इच्छा होती ऍक्च्युली हे गाणं आपणा सगळ्यांकडून व्हावं आणि खरंच खूप मजा आली.
येस, बरोबर.
अं, योगी खूप अतिशय उत्तम कीबोर्ड प्ले केलाय. आशिष ढोलकी ढोल एवढा अप्रतिम वाजलाय आणि त्यानंतर मग तुझं ऑक्टोपॅड,
मस्त ढोलकी ढोल भरला, मजा आली. ते माझं ते काय.
बाबांचं गाणं हे पहिल्यांदाच बनवण्याचा प्रयत्न केलाय.
क्या बात आहे. हे बाबांचा आशीर्वाद आपल्याला संपूर्ण गाण्याला भेटलाय.
हा
प्रेक्षकांना नक्की आवडेल. लवकरच घेऊन येतो आहोत ट्वेंटी एथ ऑफ डिसेंबरला.
Okay,
Thank you so much. Sairam.
Sairam Sairam.
Sairam Sairam.
So मंडळी चला, आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much. आता घरी जायचं आहे आणि पुन्हा ऑफिस, आपली रोजची वारी चालू. चलो बाय. चलो.